नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
मांजरी हडपसर परिसरात गोळीबार करून दहशत माजविणाऱ्या आरोपींच्या हडपसर पोलीसांनी आवळल्या मुसक्या. मांजरी बुद्रुक परिसरात भर रस्त्यात गोळीबार करून दहशत माजविणाऱ्या टोळीच्या हडपसर पोलिसांनी अवघ्या काही तासातच मुसक्या आवळल्या आहेत. विलास दत्ता खवळे, वय वर्ष 20, राहणार सातवाडी हडपसर. साहिल बाबुराव जगताप, वय वर्ष 20, राहणार घावटे वस्ती मांजरी. बसवराज विजय सुतार, वय वर्ष 24, राहणार केशवनगर मुंढवा. वैभव श्रावण गवळी, वय वर्ष 22, राहणार केशवनगर मुंढवा. सचिन गंगाराम रेणके, वय वर्ष 35, राहणार इंदिरानगर शिरूर अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 29 मे 2025 रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास गार्गी एंटरप्राइजेस समोर मांजरी बुद्रुक येथे घटना घडली आहे. सुमित खवळे, वैभव गवळी व अन्य चार अनोळखी इसमांनी बेकायदेशीर जमाव करून लोखंडी हत्यार व गावठी पिस्टलच्या साहाय्याने स्वप्नील उर्फ चिट्या यावर जीवघेणा हल्ला केला. सुमित कवळे यांनी पिस्टलमधून गोळी झाडली तर वैभव गवळी यांनी लोखंडी हत्याराने पाठलाग केला. या प्रकरणी हडपसर पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांच्या मार्गदर्शनानुसार दोन पथके तयार करण्यात आली. या पथकांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे विलास दत्ता खवळे, साहिल बाबुराव जगताप, बसवराज विजय सुतार, वैभव श्रावण गवळी, सचिन गंगाराम रिणके या आरोपींना ताब्यात घेतले. सदर आरोपींकडून गावठी बनावटीचे पिस्टल जप्त करण्यात आले असून हे शस्त्र शिरूर येथून आणल्याची कबुली त्यांनी दिली आहे. आरोपींनी आपसी वादातून हा गुन्हा केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या कारणामुळे हडपसर व मांजरी परिसरात निर्माण झालेली दहशतीची हवा काहीशी निवळलेली दिसून येत आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल बिनवडे हे करत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले, हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, पोलीस निरीक्षक गुन्हे निलेश जगदाळे यांच्या सूचनांप्रमाणे तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाने, सत्यवान गेंड, अंमलदार अविनाश गोसावी, दीपक कांबळे, अमित साखरे, निलेश किरवे, बापू लोणकर, अमोल दनके, अजित मदने, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महेश चव्हाण, कुंडली केसकर, चंद्रकांत रेजितवाड, महावीर लोंढे, लखन दांडगे, सागर कुंभार यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.